हाय.
नमस्कार, मी सरिता. स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये घरासमोर पाणी शिंपडण्याचे, हळदी लेपन करण्याचे काय महत्त्व आहे, तसेच पाणी कधी शिंपडावे, तर सकाळी लवकर उठून ही कामे आपल्याला करायची आहेत, कारण माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. पाणी शिंपडल्याने पितरांना शांती मिळते, पितृदोष कमी होतात. रोज आपल्यालाही कामे करायची आहेत, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. या हळदीच्या लेपनासाठी गुलाबजल हळद गुलाबजल हळद गोमूत्र मिक्स करून उंबरठ्यावर लेपन करून घ्यावे. उंबरठ्याची हळद कुंकू लावून अक्षता वाहून पूजा करून घ्यावी. धूप दीप दाखवून घंटा घंटी वाजवून आणि ओवाळून एका कलशात पाणी घ्यायचे आहे. तो कलश आधी हळदी कुंकू वाहून अक्षता वाहून मी त्याच्यावर ठेवते आणि उंबरठ्याची पूजा करून घेते. मुख्य प्रवेशद्वार आपला रोज सकाळी आपण याची अशा प्रकारे पूजा करत जावी, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते.
धूप घेऊन मी ओवाळत आहे आणि रांगोळी काढली आहे. तसेच मुख्य दाराची स्वस्तिक काढून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्या अगोदर याच हळदीच्या लेपनाने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, कारण माता लक्ष्मीला हळद खूप प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. अशी मुख्य दाराची पूजा करून घेऊ स्वस्तिक काढायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.